मित्रांनो, आज सकाळपासूनच राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसंच कोकण किनारपट्टीतील काही जिल्ह्यांमध्ये मागच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. तसंच आज सकाळपासून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये तसंच कोकण किनारपट्टीमध्ये पुढील दोन ते तीन तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या सॅटेलाईट इमेजमध्ये सध्या आपल्या राज्यामध्ये बऱ्यापैकी भागामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे आणि काही भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग आपल्याला इथे या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत आहे. आपण जर हवामान प्रणाली संदर्भात तुम्हाला माहिती दिली तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे. दरम्यान ओडिसा आणि भुवनेश्वरचा आसपासच्या भागामध्ये कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळेच राज्यामध्ये आपल्याला वाष्पाचा पुरवठा बंगालच्या उपसागरामधून आणि अरबी समुद्रामधून होताना दिसतोय आणि यामुळेच राज्यामध्ये अशी परिस्थिती पावसाची बनताना आपल्याला दिसतोय. तुम्ही जर वाऱ्याची दिशा बघितली तर तुम तुम्हाला इथे दिसत असेल ते राज्यामध्ये आपल्याला वाष्पाचा पुरवठा बंगालच्या उपसागरामधून होताना दिसतोय. या भागामध्ये सध्या चक्राकार वारे सक्रिय आहेत आणि यामुळेच काय होत आहे की ब बंगालच्या उपसागरामधून आपल्या राज्याकडे वाष्पाचा पुरवठा वाढलेला आहे. उत्तर भारतच्या भागाकडे सुद्धा वाष्पाचा पुरवठा वाढलेला आहे आणि इकडे बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून दोन्ही भागाकडून राज्यामध्ये वाष्प वाष्पाचा पुरवठा वाढलेला असून आपल्या राज्यामध्ये या याचा परिणाम स्वरूपात पावसाला सुरुवात झालेली आहे आणि काही भागामध्ये सध्या सकाळपासूनच मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. आपण इथे पाहू शकता E C M F W एफच्या मॉडेलमध्ये यामध्ये आपल्याला वाऱ्याची दिशामध्ये असं परिवर्तन राज्यामध्ये दिसत आहे आणि यामुळेच राज्यामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसत आहे. शक्यता निर्माण होत आहे मित्रांनो, पुढच्या चोवीस तासामध्ये हा सिस्टम वेलमार्क लो प्रेशर होणार आहे. आज हा वेलमार्क लो प्रेशर होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यानंतर डिप्रेशनमध्ये जातो का याकडे आपण लक्ष ठेवून आहोत. सध्या याचा डिप्रेशनमध्ये जाणार आहे असं कुठलाही अंदाज हवामान केंद्राकडून वर्तवण्यात नाही आलेला आहे, पण येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आहे की सिस्टम हा आपल्या महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये पाऊस वाढवण्यामध्ये याचं योगदान असणार आहे आणि मोठा पाऊस राज्यामध्ये हा येणाऱ्या दिवसामध्ये बावीस तेवीस तारखेपर्यंत आपल्याला या सिस्टमचा परिणाम राज्यावर दिसू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, सकाळचे साडेआठ वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण महाराष्ट्रातील सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर इथे तुम्ही पाहू शकता राज्यामध्ये बऱ्यापैकी भागामध्ये पावसाचे ढगं बनलेले आहेत. सध्याच्या काळामध्ये सोलापूरच्या भागामध्ये पाऊस होत आहे. धाराशिव आणि बीड आणि इकडे नांदेडच्या आसपासच्या भागामध्ये मुसळधार पावसाचे ढगं आपल्याला सक्रिय दिसत आहेत. तसंच कोल्हापूरच्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. पश्चिम विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर एक दोन ठिकाणी हलके पावसाचे सरी आपल्याला एक दोन तालुक्यांमध्ये पाहायला भेटत आहेत. बाकी इकडे उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये धुळे आणि नंदुरबार आणि नाशिकतील प उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आहेत आणि काही भागामध्ये मुसळधार पावसाचे ढगसुद्धा उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटत आहेत. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये पुढच्या तीन ते चार तासामध्ये मुसळधार पावसाचे ढग तयार होऊ शकतात आणि या भागामध्ये मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या दोन ते तीन तासामध्ये पाहायला भेटू शकते. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर मी तुम्हाला हवामान अंदाज सांगितला तर विदर्भामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये खास करून पश्चिम विदर्भामध्ये आज काहीसा पावसाचा जोर वाढणार आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. आज पश्चिम विदर्भामध्ये पावसाचा जोर काहीसा आपल्याला वाढताना दिसणार आहे. यामध्ये हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर तसंच बीड, सोलापूर, लातूर आणि नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग आज तयार होणार आहेत आणि या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरात दिसत आहे. आज मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे आणि अशी शक्यता या भागामध्ये दिसत आहे. तसंच जर आपण पूर्वी विदर्भाचा भाग बघितला तर पूर्वी विदर्भामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. पण हा पावसाचा जोर पूर्वी विदर्भामध्ये आपल्याला आजही पाहायला भेटू शकते. काही भागामध्ये मागच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा पूर्वी विदर्भामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये खास करून चंद्रपूर आणि त्याचा आसपास जिवंत तालुक्याच्या आसपासच्या भागामध्ये आपल्याला कमेंट्स आलेले होते की मुसळधार पाऊस झालेला आहे. तसं आजसुद्धा रा पूर्वी विदर्भामध्ये सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये आणखी बदल होऊ शकते आणि मुसळधार पावसाला सुरुवात होऊ शकते. त्यानंतर जर आपण इकडे कोकण किनारपट्टी आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टी आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुण्याच्या दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग विकसित होऊ शकतात एक दोन ठिकाणी आणि मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते या भागामध्ये. तसंच कोकण किनारपट्टीमध्ये आजपासून पाऊस वाढणार आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि <clears throat> या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. आणि आजपासून या भागामध्ये मुंबई आणि पालघर, ठाणेच्या भागामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला तर उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आप आपल्याला दिसत आहे. नाशिकमध्ये हलक्या पावसाची शक्यता आपल्याला खास करून दक्षिण भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता नाशिकमध्ये असणार आहे. घाटमाथ्याच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. पुण्याच्या घाटमाथ्याच्या भागामध्ये मुसळधार ते हलक्या तर काही भागामध्ये मध्यम पावसाची सरी आपल्याला पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकतात. पुण्याच्या भागामध्ये काही भागात हलक्या पावसाची सरी तर काही भागामध्ये मध्यम पावसाची सरी आज दिवसभरात पाहायला भेटू शकतात. आणि राज्यामध्ये आजही पावसाचा जोर काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते, कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र बनल्यामुळे राज्यात वाष्पाचा पुरवठा वाढलेला आहे आणि यामुळेच आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.